नमस्कार मंडळी, मी अर्पणा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी करत आहे ब्लाऊज स्टिच. त्या अगोदर मी करत आहे कटिंग. शक्यतो मी कटिंग हे संध्याकाळीच करून ठेवत असते, पण यावेळेस काही जमलं नाही, कारण यावेळेस माझ्याकडे अस्तर नव्हते. रात्री मी खूप उशिरा अस्तर घेऊन आले, त्यानंतर मी कंटाळाच केला कट करायचा, त्यामुळे मग आज सकाळ सकाळीच बसले कटिंगसाठी. तर प्रथम मी अगोदर अस्तर कटिंग करून घेते आणि अस्तर कट झाल्यावरती मग ब्लाऊज पीस टाकून मी ब्लाऊज पीस कट करते. तर हा जो ब्लाऊज आहे ना, हा खूप छान आहे, प्रिंटेडच वर्क आहे. आणि ह्या जो कस्टमर आहे ना, ह्या कस्टमरचे साड्या आणि ब्लाऊज खूप छान असतात, त्यांची चॉईसच खरं तर खूप छान आहे. जेवढ्या काही त्यांच्या आत्तापर्यंत साड्या माझ्याकडे आल्या ना, त्या खूप छान होत्या आणि पर्सनली मला देखील त्या खूप आवडतात त्यांच्या साड्या. तर हा आहे फोर टक्सचा ब्लाऊज जो की मी कट करते आणि ह्याचे आहे फुल स्लीव्ज. यांचे ब्लाऊज जे आहे कस्टमरचे असतात ना, ते सिम्पल असतात, काही वर्क वगैरे नसतं किंवा नॉट असला काही प्रकार नसतो. राऊंड नेक असतो, फ्रंट बॅक, आणि सिम्पल असतो त्यांचा. तर माझं चाललं होतं कटिंग आणि कटिंग करून मी लगेच स्टिच करणार होते, कारण आज मी ठरवलं होतं की दोन तरी ब्लाऊज कवर करायचे, पण दोन काही कवर झाले नाहीत, आज दीडच झालेला आहे, म्हणजे एक पूर्ण झालेला आहे आणि दुसरा जो आहे तो त्याचे फक्त पार्ट रेडी झालेले आहेत. त्याच्यामुळे कारण आज दिवसभर जरासं वेगळंच काम होतं, त्यामुळे काही दोन्ही कंप्लीट नाही झाले आणि फॉल पण काही लावून झालेले नाही आहेत साड्यांना. बघू हे राहिलेलं काम उद्या देखील करता येईल, कारण उद्या संध्याकाळपर्यंत मला हे द्यायचं आहे, पण परवाच्या दिवशी आहे रक्षाबंधन, त्याच्यामुळं मला देखील सगळं काम आवरूनच घ्यावंच लागणार आहे. तर मी पटकन हे कटिंग केलं आणि कटिंग करून लगेच स्टिच करायला घेतलं. जो दुसरा जो ब्लाऊज आहे ना, तो कटिंगलाही त्रास देत होता आणि स्टिचिंगलाही थोडासा, कारण त्याचं कापड खूप सिल्की आहे, त्याच्यामुळे तो कटिंगला आणि स्टिचिंगलाही त्रास देतो. स्टिचिंगचं म्हणाल तर माझी मशीन आहे छोटी, त्याच्यामुळे त्याला जराशा जास्त प्रमाणामध्ये कपड्याला पिन वगैरे लावावे लागतात. त्याला असं प्लायवूड नाही आहे, विदाऊट प्लायवूड आहे, तरी पण खूप छान मी त्याच्यावरती स्टिच करते, कारण माझा हात बसलेला आहे त्या मशीनवरती.
तर तुम्हाला दिसेलच ती माझी मशीन कशी आहे ती. पण खूप छान आहे मशीन, मला ती खूप आवडते. मला घरातले सुद्धा खूप वेळा म्हणतात की नवीन घेऊयात, पण सध्या तरी काय म्हणजे नाही असंच आहे डोक्यामध्ये, कारण लगेच नको वाटतं मशीन घ्यायला. माहीत नाही किती दिवस आपण ह्याच्यावरती करेल किंवा नाही करेल काम. बघूयात, जर आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट वाटला स्टिचिंगमध्ये तर मग घेऊही शकते नवीन, कारण हे कसं मूडवरचं काम आहे. म्हणजे एक छंद म्हणून, आवड म्हणून, वेळ जावा म्हणून मी खरं तर स्टिचिंग करते. स्टिचिंगसोबत साड्यांना गोंडे लावणे, आरी वर्क, कारण क्लास काय मी केलेला नाही आहे आरी वर्कचा, असंच शिकले मोबाईलवरती पाहून. पण त्यामुळे असं कुठे इन्व्हेस्टमेंट करायला नको वाटतं, कारण माहीत नाही आपण भविष्यात हाच बिझनेस करणार आहोत की नाही. आणि एक छंद म्हणून ज्या गोष्टीकडे आपण वळतो ना त्या गोष्टीमध्ये आपल्याला कुठेतरी यश येत जातं, मिळत जातं. तसंच झालेलं आहे या ब्लाऊजच्या बाबतीत. ठराविक कस्टमर जोडलेले आहेत, ते रेग्युलर बेसिसवर माझ्याकडेच ते ब्लाऊज स्टिचिंगला टाकतात. आणि हे ह्या छोट्याशा मशीनवरती मी असे सगळे पार्ट रेडी केलेले आहेत. खूप जणांना प्रश्न पडेल की ह्या छोट्या मशीनवरती कसं काय, पण खूप म्हणजे ते माझ्या हातातली मशीन आहे, मी रोज वापरते, त्याच्यामुळं मला हात बसलेला आहे, त्यामुळे मला ते ऑटोमॅटिक स्टिच करता येतात. हां, ज्यावेळेस माझ्याकडे क्लाससाठी कोण येतं ना त्यावेळेस त्यांना जरासं ऑड फील होतं, पण तेही शिकतात हळूहळू. त्याच्यामुळे मग त्या जे काही स्टिचिंगच्या क्लाससाठी येतात लेडीज, त्यांचा पण हळूहळू हात बसतो, त्यांनाही मशीन आवडायला लागते. मला तर खूप आवडते. आणि हा ब्लाऊज मी पटकन तासा दीड तासामध्ये स्टिच करून घेतला, कारण वाटत होतं की दुसरा पण लगेच घ्यावा स्टिचिंगसाठी, पण तो निम्माच झाला, म्हणजे त्याचे सगळे पार्ट फक्त रेडी झाले, कारण दुपारून मला आणि आईंना जायचं होतं बाहेर. तर जमेल तेवढं मी पटकन आवरलं, जेवण वगैरे केलं आणि जेवण करून मी आणि आई जाणार होतो बाहेर. कारण बाहेर जायचं म्हटलं की रिटर्न येण्याचा टाईम आम्हाला माहीत नसतो, जायचा टाईम आमचा फिक्स असतो. तर आम्ही सुरुवातीला गेलो द्वारकादासमध्ये, द्वारकादासमधून चंदू काकाच्या दुकानामध्ये आणि तिथून एका भांड्याच्या दुकानामध्ये, अशा आम्हाला 3 ठिकाणी जायचं होतं. तर 3 ठिकाणी आम्हाला वस्तू घ्यायच्या होत्या, तिन्ही ठिकाणी आम्ही वस्तू घेतल्या. तर त्या काय काय घेतल्या आणि कशासाठी घेतल्या हे देखील तुम्हाला समजेलच. तर आईंचं चाललं होतं साडी चॉईस करण्याचं काम.
आणि मी आपले फोटो काढायचे, ज्यांच्यासाठी साडी घ्यायचे त्यांना पाठवायचे, एवढंच मी काम करत होते. ॲक्च्युली ही साडी मला आवडली होती, खूप छान होती. आणि गर्दीचं म्हणाल तर खूप गर्दी आहे द्वारकादासमध्ये, कारण साड्याही क्वांटिटीमध्ये भरपूर आहेत, नवीन नवीन पॅटर्न आहेत, त्याच्यामुळे तिथे गर्दी खूप आहे. त्यानंतर गेलो होतो चंदूकाकाच्या ज्वेलर्सकडे, तिथून काम आवरलं आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो भांड्यांच्या दुकानामध्ये. तर हे आहे चिंचवडचं भाजी मंडई मार्केट, जे की हे कधीही ओपनच असतं, कारण हे मेन चौकातच येतं, चाफेकर चौकामध्ये. त्याच्यामुळे असं इथं काय नसतं की आजच्या वारी हे बंद असेल, आज हा वार आहे तर हे भाजी मंडई बंद असेल, असं काय नसतं. कधीही इथं भाजी भेटून जाते, ताजी फ्रेश. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो भांड्याच्या दुकानामध्ये. तर भांड्याच्या दुकानामध्ये गेल्यावरती आईंच्या डोक्यामध्ये दोन वस्तू घ्यायच्या चाललं होतं, पण त्यातील एकच घेतली, कारण तीच घेणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे ती वस्तू घेतली, त्या वस्तूवरती नाव टाकलं. आणि विराजचाही घरून फोन येत होता की आई या पटकन म्हणून, कारण बराच वेळ झाला आम्ही बाहेर गेलो होतो. त्याला कुठं बाहेर यायचं म्हटलं की त्याला कंटाळा येतो, तो म्हणतो तुम्ही खूप फिरवता, त्याच्यामुळे तो यायला नाही मागत आमच्यासोबत. त्याच्यानंतर मग घरी आलो, पटकन चहा केला. चहा पिऊन झाला की आज आईंची इच्छा होती बटाटे वडे खायचे, तर मग बटाटे वडे बनवले, म्हणजे बटाटे उकडायला टाकले. तोपर्यंत आज मी भरत होते पाण्याचा माठ. आणि हे जे मी जुगाड केलं आहे ना, ते तुम्हीही नक्की ट्राय करा जर तुमच्याकडे माठ असेल तर. जर माठाचं पाणी पाझरून ओट्यावरती कुठेही पसरत असेल ना, तर सरळ अशी कॅरीबॅग लावायची, त्याला एक छोटंसं होल पाडायचं आणि त्याच्यावरती माठ ठेवून द्यायचं. हा माठ जेव्हा केव्हा मी भरते ना, तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट येते की गेली जवळजवळ 10 ते 15 वर्ष झालं की हा माठ आई यूज करतायत. माझ्या लग्नानंतर ह्याची हाताळणी माझ्याकडे आलेली आहे. तर जेव्हा कधी उचलते ना तेव्हा असं वाटतं यार हा जर माझ्याकडून पडला आणि फुटला तर, <laughs> पण तसं होणार नाही, मी जपूनच त्याला उचलते, हँडल करते. त्यानंतर मस्तपैकी बटाटे उकडले आणि तोपर्यंत मिस्टर आले होते. त्यांना आज सुट्टीच असते, पण त्यांचं आज काहीतरी काम होतं बाहेर, त्यामुळे ते गेले होते. त्यांना मग आल्यावरती म्हटलं तुमच्यासाठी मी चहा करते, तोपर्यंत तुम्ही दिवाबत्ती करून घ्या, कारण त्यांचा दिवाबत्तीला कधीच हात नाही लागत, कारण डेली बेसिसवर ते ऑफिसवरून लेट येतात. त्याच्यामुळे मग गुरुवारचाच असा दिवस राहतो की त्यावेळेस त्यांना दिवाबत्ती करायला भेटते. त्यानंतर आम्ही चंदूकाकाच्यातून जी काही वस्तू आणली आहे ना, ती आम्ही पहिली देवापाशी ठेवली.
आणि विराजला आम्ही ते ठेवायला लावली होती. विराजने एक वस्तू ठेवली मंदिरामध्ये आणि एक वस्तू ठेवली अशी फोटोवरती. खूप शोधली, शोधल्याच्या नंतर ती सापडली. तर हे आहे पैंजण आणि हे आहे एक कलश, जो की कशासाठी ते मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि नेहमीप्रमाणेच विराज म्हटला होता लास्ट टाईम की मी बटाटे सोलून देतो, पण यावेळेस त्यानं नकार दिला. तो म्हटला नको, मला खेळायचं आहे. तर मग तो गेला खेळायला. त्याच्यानंतर मी मस्तपैकी बटाटे वड्यांची भाजी करून घेतली आणि माझं एक खूप महत्त्वाचं काम राहिलं होतं ते मी करायला गेले होते. एका साडीचा फॉल राहिला होता आणि उद्या आहे स्कूलमध्ये विराजच्या रक्षाबंधन, तर मुलींना राखी बांधल्यावरती काहीतरी द्यावं यासाठी मी एक वस्तू देखील घेऊन आले. आणि त्यानंतर मग मस्तपैकी गरमागरम वडापाव केले, मस्तपैकी सर्वांनी खाल्ले. तर तुम्ही करतात का कधी असे नाईटला वडापाव? आमच्याकडे असतो असा बेत. तुम्हीही करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय, धन्यवाद.